हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आजच्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे. तर आमची गँग चालली आता वरी माळावर धमाल मस्ती मोज करायला. काय मग म्हणता का?
काय नाही, माळावर जाऊन व्हिडिओ बनवत.
व्हिडिओ बनवण्यासाठी जायचं का दुसऱ्या मंदिरच्या पाया?
मंदिरच्या पाया बी पडू की देवाच्या, देवासाठी जायचंय आपल्याला खास.
आज सोमवार आहे, त्यामुळे आम्हाला देवदर्शन करायचंय. आका मागं राहिले आता.
कसं जाणार आहे?
परी माता तर आल्याशिवाय आम्ही काय पायानं नाही जाऊ शकत.
जाऊ शकत नाही. पायल आहे तर आपण चालला.
परीची गाडी थांबली तिथं आणि ह्या दोघी जणी यायल्यात मागून. काय आका आणली या. हो हो.
मी मगच म्हणलं पायल पाणी घे बरं म्हणलं, ताण लागून आपल्याला.
एक एक घोट प्यायचा आणि बसायचं आता.
तिथं असतंय पाणी, पण नळाचं असतंय. आपल्याला हे हे सवय आहे फिल्टरचं प्यायची. मग ह्यांना ते पेलं की लगेच सर्दी होती. त्यापेक्षा घरून घेतलेलं बरं.
बसा मॅडम, इंजिनियर साहेब. ए देखो
बघ.
बाई डीजे, आता कसं जायचं?
हे काय असं जायचं, पायल गाडी काढणार, आपण बसायचं, जायचं.
आता तिकडे टेम्पो उभा आहे की.
आता कसं जायचं आका?
ते टेम्पो काढते ना.
ते घेते ना एका कडीला.
साईडला घ्या म्हणायचं.
हा?
तर जागा बी नाही साईडला घ्या, एका साईड.
पुडी घ्यायला लावायची.
हा, पुढे घ्या जमतंय.
ते ही दिसायले ते. हो, घेते पुडी. चला, चालू करून गेल्यास. चला मॅडम, बसा बसा आका. तुम्ही पलीकडून आका पुडी बसा, आम्ही तिघी माग बसतो.
बस ना तू आंबे.
नग नग.
मग हिडो जाय ना.
चला चला, हे टाक.
आका परी म्हणती म्हाताऱ्या म्हाताऱ्या ते माग बसा न वहिनी ना, आम्ही बसतो पुडी.
हो, जमतंय की.
बरं आहे का मग आता बघा.
अहो, द्या मग काय.
चलो लगा दो दणका.
इकडून बी रस्ता दिसायला की आता हे असं रस्ता
आता गाडी आणली नव्हती, लय हे झालं इथं.
रील स्टार आहेत, बॅलेन्स संपले रील स्टारच.
घे थोडं.
चलू आपण पायानं त्याला मोबाईल आणि लागून
लय दिवस झाला ना की आणली नाही इकडे गाडी.
परू.
लय येड्या बाबळीचे काटे फटकार लागेल की आपल्या डोळ्याला.
हो ना.
काच लागलीस का?
लावलंय.
पाणी आहे.
जाईन का नाही?
जाईन का?
तर अशा पद्धतीने आम्ही हरबडत वरबडत निघालात आता. होय का?
वासलं यायला कसं.
कसं यायला?
काहीतरी ह्याच्यावर.
गाड्या गाड्या आल्या.
चला मग निघाले.
तुला चिप्स घेतले.
हो, लय काळजी आहे बाबा. आहे का?
भरपूर.
असा असावा जरा काहीतरी प्रेमाची माणसं. आमची माती आमचे माणसं, तसे आपलेच माणसं आपलेच असते, कोणी कोणाचं नसतंय. होय हो का?
हो.
हा का नाही?
थोडं आहे तिथे राहणं.
खरंच इंग्लिश पण येत
तेवढं आलं की पाहिजे ना आपल्याला.
नाही, पण बिग बॉस म्हणलं की बिग बॉस, बिग बॉसचा नादच खुळा.
नाही, जायला पाहिजे आपण.
आपण
माझी इच्छाच आहे जावं एकदम. इतकी आजारी असते पण जावंच वाटायला. काय करावं, बिग बॉस मध्ये जाण्यासाठी इतकं व्हायरल करा, इतकं व्हायरल करा की एकदा बिग बॉस मध्येच गेला पाहिजे.
<laughs> आमच्या आकाला उचला, चला. बिग बॉस मध्ये, बिग बॉस मध्ये म्हणते मी.
उचला लवकर लवकर उचला. दोघीला पण उचला संघात, संघात दोघीला पाहिजे.
हम्म?
तेव्हा मग ते काय एकूण एकीचा आधार ना आम्ही राहतात तरी.
हम दो धडकन एक दिल है.
हा, त्याच्यानं आम्हाला दोघीला सोबतच पाहिजे.
बरं, दोघीला उचला बाबा, ह्यांच्या बरोबर मला बी उचला.
हा, एकाच घरातले आहेत. हा, एकाच घरातले आहेत आणि संग संगच असतो.
आमच्या आकाचं स्वप्न असं आहे की बिग बॉस मध्ये जायचं.
हा,
आता 6वा सीझन सुरू व्हायलाय, हे 7व्या सीझन मध्ये आम्ही असू दोघी पॅटर्न. आणि आमच्या माग माग आम्ही आकाला उचलू.
एवढा सपोर्ट करा मंडळी,
<laughs> बिग बॉस मध्ये उचलायचं का आका तुम्हाला?
एवढा उचलायचं.
नाही, बिग बॉस पेक्षा आमच्या आकाचं स्वप्न आहे की त्यांना कोण बनेगा करोडपती.
<laughs> त्याला बघत होते.
<laughs> लय आकाचा फेवरेट शो आहे कोण बनेगा करोडपती. आणि त्याच्यामध्ये आकाला पार्टिसिपेट करायचंय, मध्ये करायचंय, त्या मला सपोर्ट करायला तू जाय म्हणून.
हा, त्याच्यानं बिग बॉस मध्ये जायचं दोघीनं बी.
आ काय वागा
मग
काय आहेत मग?
जाऊ देते का आपल्याला?
हो.
कोण आहे ते?
आपल्याला नाही जास्त
काय नाही, जाऊ दे, तर पैसे द्यायचे.
हा, चल मी आहे.
कुणाला द्यायचं ते माणसं आहे नाही, आम्ही नाही
हा, हे काय मी आणलेत पैसे.
माझ्याकडे बी आहेत
आणले चिल्लर. रोख नाही दे मग त्याला 10-5
आपल्याला खाजतच नाही पैसे.
काय नाही, उभा केले तरी दे.
गाडीवाले लाडू चालत होतं.
काय नाही, कुणी हो हे केलं तरी काय अडचण नाही, चला
हा,
नाही, 10-5 दे महाग देत ना.
जाऊ दे, त्यात काही नाही. लय छान आशीर्वाद असते.
आपल्याला एवढं पाहिजे.
छान आशीर्वाद असतोय त्यांचा.
हम्म
या इकडे. तेवढं द्यायचे.
हम्म
जगदंबा.
चांगला आशीर्वाद दे दो.
हा, जगदंबा सुखाचं राहू दे, उदंड आयुष्य लागू दे आजीला, तुमच्या मुली बाळी सुखीच राहू दे, चांगले नवरे भेटू दे यांना, तुमचे लेकर बाळ.
हा.
इंस्टाला टाका.
हो हो.
ही सून आहे, सून. हम्म.
<laughs> इन्स्टाला टाका. इन्स्टा आयडी आहे का तुमचा? असनच.
पण होय, पण ते हे आहेत का असं त्याला आहे ना प्रत्येक रुपये देतोय तोय मनाने देते ते.
हा. नाही देत देत, त्यांना दिलेलं चांगलं असतंय.
नाही देऊत, नाही देऊत.
नाही, हे लावा ते हे
त्यांना दिलेला आशीर्वाद असतोय त्यांचा, देवासारखा
आशीर्वाद.
मिस्टरला म्हणाले वा, प्रत्येक जण त्याला रुपया देतोय.
आशीर्वाद असतोय.
आता आम्ही गेलो होतो ना ह्याला आंबेजोगाईला, तिनं आहे ना तसले त्याने आहे ना त्याला पायाला वाजून पुन्हा तसलं योग करून दिलत.
हो हा हो हो, देते, छान
चांगलं असतंय ते दिलेलं.
आणि अॅनिव्हर्सरीला गेलतात ना,
असतंय त्यांचं. माझ्याकडे बी आहे दोन चार.
हा,
तिथं आडीला होतं का, तिनं पण रुपया
मला नाही माहिती ते दिले.
होय,
दिलता.
मी
देवाला
ताई
हो द्या.
तर
बघितलंच नाही
काय म्हणल्या, ताई म्हणल्या हे सांभाळून ठेव
पैसे येते तर.
खरं.
हम्म माझे आहे ना पर्स मध्ये, दाखवू का?
असं म्हणल्या. ताई म्हणल्या तुला अॅनिव्हर्सरीच्या दिवशी भेटले तर ते सांभाळून ठेव. ते म्हणजे माझ्याकडे
पण बरं
मी कसे सांभाळून ठेवलेत नाही, दाखवू का?
दिले माहित आहे म्हणतात लयच लोक आहेत म्हणले तसले शिके.
आका ह्या का मला एवढे दिलेले आहेत.
हो, तेव्हा केला हे एवढे दिले.
खरं
10 रुपये एक.
10चा आहे, 10 5चा एक आहे, पुन्हा मला ते हे एक आहे.
असते तर देते, तर याच्याकडे चिल्लर नसतं.
खरं.
मी मागून घेतला होता एकदा, मला मनानं दिलता.
आता तर आले जाते, मनानं द्या पाहिजे.
खरं
हम्म.
त्यांना मनानं द्यायला पाहिजे नाही, पण द्या म्हणलं देते ती नाही का ते.
पण आई पण ते ठेवीच नाही तू. आम्ही म्हणलं.